श्री स्वामी समर्थ. शनिवारी चुकूनही घरात आणू नका या 5 वस्तू, अन्यथा तुमच्या घरात येईल कायमचे दारिद्र्य. शनिवार हा शनिदेवाचा वार आहे. ज्योतिषशास्त्रानुसार शनिदेवाची कृपा प्राप्त करण्यासाठी शनिवारचा दिवस श्रेष्ठ आहे. या दिवशी पूजा करणाऱ्याचे शनी दोष नष्ट होतात. नवग्रहापैकी न्यायाची देवता म्हणून शनिदेव ओळखले जातात. प्रत्येक व्यक्तीला शनिदेवाच्या वक्रदृष्टीपासून वाचायचे असते. शनिवारच्या दिवशी काही कामे करणे वर्ज्य मानले गेले आहे. जर आपण शनिवारच्या दिवशी ही कामे केली तर शनिदेव आपल्यावर नाराज होतात आणि त्याची वक्रदृष्टी आपल्यावर पडू शकते. पुराणानुसार शनिदेव हे सूर्यपुत्र आहेत. तसेच शनिवारच्या दिवशी कोणते कामे आहेत ती करू नये हे आपण आज बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये स्वामी नामाचा जयघोष करा. शनिदेवाला ब्रह्मदेवाचा आशीर्वाद आहे. प्रत्येक मनुष्याच्या राशीमध्ये सूर्यदेव 1 महिना राहतात, चंद्रदेव 2 महिने 2 दिवस, मंगळ 1.5 महिना, बुध ग्रह 1 महिना, शुक्र ग्रह 1 महिना, तर बृहस्पती ग्रह 13 महिने राहतो. पण शनी ग्रह हा असा ग्रह आहे जो कोणत्याही राशीमध्ये 2.5 ते 3.5 वर्ष राहतो. कुंडलीमध्ये शनिदेव येण्याआधी 3 महिने त्यांचा प्रभाव दिसणे सुरू होतो. प्रत्येक मनुष्याच्या जीवनामध्ये 3 ते 4 वेळा शनी ग्रह येत असतो. जितका शक्य असेल तितका शनिदेवाच्या वक्रदृष्टीपासून आपण वाचायला हवे. शनिदेव हे न्यायाचे देवता आहे, त्यामुळे आपण आपल्या जीवनामध्ये कधीही चुकीचे वागू नये, म्हणजेच कोणावरही अन्याय करू नये. जर तुम्हाला शनिदेवाच्या वक्रदृष्टीपासून वाचायचे असेल तर या 5 वस्तू चुकूनही शनिवारच्या दिवशी खरेदी करू नका. पहिली वस्तू म्हणजे लोखंडाची वस्तू, मग ती सुई असो किंवा गाडी, ही लोखंडाची वस्तू तुम्ही शनिवारी खरेदी करू नका. राजा विक्रमादित्याने लोखंडाचे आसन बसण्यासाठी दिले होते, ज्यामुळे क्रोधित होऊन शनिदेवांनी त्यांच्या राज्यावर वक्रदृष्टी टाकली होती. शनिवारच्या दिवशी लोखंड खरेदी करणे अशुभ मानले जाते. याउलट आपण लोखंडाच्या वस्तू दान केल्या तर त्यामुळे आपल्यावर शनिदेव प्रसन्न होतात.
आणि त्याचे शुभ फळ आपल्याला प्राप्त होते. दुसरी वस्तू म्हणजेच चामड्याची वस्तू. शनिवारच्या दिवशी चामड्याची कोणतीही वस्तू, बेल्ट किंवा अशा वस्तू अजिबात खरेदी करू नका.
असो.
यामुळे तुमच्या उन्नतीमध्ये अडथळे निर्माण होऊ शकतील. तिसरी वस्तू आहे ती म्हणजे तेल. शनिवारच्या दिवशी तेल खरेदी करू नका. त्यामुळे आपल्या घरामध्ये कष्ट येऊ शकतात, गरिबी येऊ शकते. याउलट शनिवारच्या दिवशी शनिदेवाला तेल अर्पण करणे हे शुभ मानले जाते. यामुळे शनी प्रसन्न होतात. चौथी गोष्ट म्हणजे कोळसा. कोळसा हा काळा रंगाचा असतो. या दिवशी खरेदी करणे म्हणजे शनिदेवाचे वक्रदृष्टी घरी आणणे होय. जर तुम्ही ही चूक केली तर समजून जा, तुमच्यावर वाईट वेळ सुरू झाली आहे. पाचवी वस्तू आहे ती म्हणजे झाडू. शनिवारच्या दिवशी जर आपण झाडू खरेदी केला तर आपल्या धनला म्हणजेच पैशाला हानी होऊ शकते. म्हणून चुकूनही शनिवारच्या दिवशी झाडू खरेदी करू नका. तर या होत्या त्या 5 वस्तू ज्या शनिवारच्या दिवशी घरात आणू नये, कारण शनिदेव आपल्यावर नाराज होऊ शकतात आणि त्यांची वक्रदृष्टी आपल्यावर पडू शकते. तसेच आपल्याला शनिदेवांना प्रसन्न ठेवायचे असेल तर या चुका शनिवारच्या दिवशी अजिबात करू नका. श्री स्वामी समर्थ चॅनलवर नवीन असाल तर स्वामी सेवेकरी या आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय जय स्वामी समर्थ.